डीवायएफआयच्या जिल्हा अधिवेशनात अध्यक्षपदी विक्रम कलबुर्गी, सचिवपदी ॲडव्होकेट अनिल वासम तर जिल्हा कोषाध्यक्षपदी बाळकृष्ण मल्याळ यांची निवड करण्यात आली.
Democratic Youth Federation of India अर्थात डीवायएफआयचं 11वं जिल्हा अधिवेशन गोदुताई परुळेकर नगर, मौजे कुंभारी इथं उत्साहात पार पडलं. या अधिवेशनात विक्रम कलबुर्गी यांची जिल्हाध्यक्षपदी, ॲडव्होकेट अनिल वासम यांची जिल्हा सचिवपदी तर बाळकृष्ण मल्याळ यांची जिल्हा कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रारंभी ज्येष्ठ सदस्य अशोक बल्ला यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. त्यानंतर क्रांती चौक ते अधिवेशन स्थळापर्यंत बाईक रॅली काढण्यात आली. अधिवेशनाचं उद्घाटन कामगार नेते युसुफ शेख मेजर यांच्या हस्ते झालं. त्यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. या अधिवेशनाला C2कडून किशोर मेहता, जनवादी महिला संघटनेकडून नसीमा शेख, SFIकडून मल्लेशम कारमपुरी, किसान सभेकडून सुभाष बावकर, गोदुताई परुळेकर सहकारी गृहनिर्माण संस्था आणि रेनगर फेडरेशनतर्फे विल्यम ससाणे आणि नलिनी कलबुर्गी यांनी शुभेच्छा दिल्या. अधिवेशनात विविध ठराव एकमतानं मंजूर करण्यात आले. पुढील 3 वर्षांसाठी नवनिर्वाचित जिल्हा समिती गठीत करण्यात आली, ती याप्रमाणे: जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी, जिल्हा सचिव ॲडव्होकेट अनिल वासम, जिल्हा कोषाध्यक्ष बाळकृष्ण मल्याळ, सहसचिव दत्ता चव्हाण, सहसचिव अश्विनी मामड्याल, उपाध्यक्ष विजय हरसुरे, उपाध्यक्ष कादर शेख, सचिव मंडळ सदस्य बालाजी गुंडे, मधुकर चिल्लाळ, नरेश गुल्लापल्ली, अप्पाशा चांगले, जिल्हा समिती सदस्य प्रभाकर गेंट्याल, योगेश अकीम, दिनेश बडगू, राहुल बुगले, सुनील आमाटी, बजरंग गायकवाड, पुष्पा गुरुपनवरू, किशोर झेंडेकर, अमित मंचले, अभिजित निकंबे. अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी राज्य कोषाध्यक्ष महेंद्र उघडे यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी येत्या 19 ते 22 नोव्हेंबर दरम्यान बीड जिल्ह्यातील माजलगाव इथं होणाऱ्या राज्य अधिवेशनाची माहिती दिली. या प्रसंगी राज्य सचिव दत्ता चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं, तर जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांनी अध्यक्षीय भाषण करून अधिवेशनाचा समारोप केला.